नमस्कार. सुविता मल्टीमीडियाच्या पुस्तक वाचन चॅनलमध्ये मी अद्वैत ऐनापुरे आपलं स्वागत करतो. आज आपण जी कथा ऐकणार आहोत ती आहे विष्णु गणेश भिडे यांच्या एकोणीसशे अडतीस मध्ये प्रसिद्ध झालेल्या गगनाला गवसणी या कथासंग्रहातली कथा लांछन. तर सादर आहे कथा लांछन. खंडू भेळविक्या होता. अगदी लहानपणापासून त्याची आठवण धड होती त्या वयापासून त्यानं मायेच्या माणसांचे प्रेमाचे शब्द कधी ऐकले नव्हते. त्याच्या भूक तहानेविषयी कोणी आस्थेवाईकपणे चौकशी केलेली त्याला आठवतच नव्हती. पाच वर्षांपासून एका हॉटेलमध्ये तो नोकरी करत होता. दिवसभर हॉटेलची बारीक सारीक कामं तो पार पाडी. आणखी रात्री त्याच हॉटेलातर्फे एका सिनेमा थिएटरात सोडा, लेमन वगैरे माल खपवी. त्याचा आवाज खणखणीत होता. अंगात चपळाई विलक्षण होती व म्हणूनच त्याला हॉटेलमध्ये जेवून खाऊन महिन्याकाठी एक रुपया मिळत असे. खंडूनं दहा वर्ष अशी नोकरी केली. त्याचा कधी खाडा नव्हता, कामात कुचराई नव्हती. मालकाला खंडूपासून केव्हाही नुकसान पोचलं नाही म्हणून मालक इतर नोकरांप्रमाणे त्याला टाकून बोलतही नसे. कदाचित खंडू जन्मभरही त्या हॉटेलमध्ये राबला असता, पण एक प्रसंग अचानक उद्भवला व त्यामुळं खंडूची नोकरी सुटली. एक दिवस हॉटेल समोरच्याच इमारतीतून सहा कप चहा व सहा पावाची मागणी आली. मालकानं खंडूला ते सामान नेण्यास सांगितलं. खंडूनं गरम चहाने भरलेली किटली हातात घेतली. सहा कप व सहा पाव ताटात ठेवले आणि पलीकडच्या इमारतीत जाण्यासाठी तो निघाला. पण मध्यंतरी रस्त्यातील एका कुत्र्यानं ताटातील पावांवर उडी घेतली. खंडू गडबडला. त्याच्या हातातील किटली व कपबशा रस्त्यावर आदळल्या. कुत्रं पाव घेऊन तर केव्हाच पसार झालं होतं. खंडूच्या हातात फक्त रिकामं ताट होतं. मालकानं हे सर्व बघितलं. खंडूला दुकानात बोलवून त्याची खूप खरड काढली. खंडूला खरडपट्टीची सवय नव्हती. त्यानं उलट उत्तरं केली. मालक चिडला. त्यानं खंडूच्या अंगावर एक रुपया भिरकावला व त्याला पुन्हा तोंड न दाखवण्याविषयी बजावलं. खंडूनं रुपया उचलला व तो दुकानाबाहेर पडला. स्वतंत्रपणे जगात वावरण्याची त्याची ही पहिलीच खेप होती. मुंबईचे रस्तेही त्याला पुरते माहीत नव्हते. खंडूचं डोकं ठिकाणावर नव्हतं. पाय नेतील तिकडे तो फिरत होता. फिरता फिरता तो चौपाटीवर आला. समुद्रावरून गार वारा येत होता. त्याच्या लहरीत बरं वाटेल म्हणून तो वाळवंटातच बसला.
कोणाचीही नोकरी करावयाची नाही, कोणाचं शर्मिंद राहायचं नाही असा त्याचा ठाम बेत ठरला होता. मग करायचं काय, तेच विचार त्याच्या मनात घोळत होते. तो बसल्याला चांगले दोन तास झाले. हळूहळू संध्याकाळ पडू लागली. लोकांचे जमाव गप्पा मारीत चौपाटीकडे येऊ लागले. खंडूच्या डोक्यात एक कल्पना आली. तो चटकन उठला व चौपाटी सोडून रस्त्यानं चालू लागला. सुमारे अर्ध्या तासानं डोक्यावर पाटी घेऊन भेळ घ्यायची का भेळ असं मोठ्यानं ओरडत तो चौपाटीच्या वाळवंटात फिरू लागला. त्याच्याजवळ जो एक रुपया होता त्याच्या जीवावर हा नवीन धंदा त्यानं सुरू केला होता. लवकरच भेळ सरली. खंडूला पावणे तीन आणे फायदा झाला. पैसे मोजता मोजता खंडूची आत्तापर्यंत विचारी असलेली मुद्रा हसरी झाली. बस, आता कोणाची नोकरी करावयाचीच नाही, तो मनाशी म्हणू लागला. पुढे पंधरा दिवस खंडूनं उघड्यावर काढले व नंतर पाच रुपये महिन्याची एका चाळीतील लहानशी खोली भाड्यानं ठरवून त्यात तो राहू लागला. पाच वर्ष खंडूनं त्याच धंद्यात काढली. तो सचोटीनं वागला. त्याला फायदाही पडत असे. कुणाची उसनवारी त्यानं अजून केली नव्हती. कुणाच्या पैलाही खंडू लागत नव्हता. भेळ करण्यास लागणारं सर्व जिन्नस तो घरीच बनवत असे. संध्याकाळी चारच्या सुमारास डोक्यावर टोपली घेऊन तो चौपाटीवर जाई. रोजच्या परिचयामुळं चौपाटीवर नेहमी येणारे काही लोक आता त्याच्या चांगले माहितीचेही झाले होते. राजाराम पंत त्यापैकीच एक होत. ते गर्भश्रीमंत होते. साहजिकच मित्रांचा घोळका नेहमी त्याचबरोबर असे. रोज ते चौपाटीवर आले की निदान दहा मित्रमंडळी तरी त्याचबरोबर असावयाचीच. त्यांच्या गप्पा सिनेमा नटीबद्दल, नटाबद्दल किंवा नाटक, बोलपट यासारख्याच विषयांवर चालत. गप्पा गोष्टी रंगात आल्या की ते खंडूला हाक मारीत व खंडूची दहा बारा आण्याची भेळ सहज खपे. अशा रोजच्या सुरळीत जीवनास पाच वर्षांनंतर खंड पडला. खंडू कॉलऱ्याने आजारी झाला व ते दुखणं त्यास चार महिने पुरलं. धर्मार्थ दवाखान्यातून जाववेल त्या दिवशी तो औषध आणत असे. पण इतर खर्चाची तोंड कशी बंद करणार? मिळकत तर पूज्यावर होती. दुखण्यामुळं धंदा करणं शक्य नव्हतं. अशा परिस्थितीत कधी केलं नाही ते करणं खंडूला भाग आलं. वाण्याकडची उधारी चार महिन्यात तीस रुपये झाली. घरभाडंही वीस रुपये थकलं. चार महिन्यात थोडं हिंडण्या फिरण्याची ताकद आल्यावर खंडू फिरून धंदा करू लागला. वाण्याच्या रोज त्याच्याकडे खेपा चालू होत्या. चाळीचा भैया भाडं देण्याबद्दल धमकावीत होता. खंडूजवळ त्यांना देण्यासारखं काहीच नसल्यामुळे ते दोघेही आपले पैसे बुडतील या शंकेनं अधीर झाले. या रोजच्या तगाद्यानं खंडू अगदी त्रासून गेला.
खंडू आज भेळ विकण्यास गेला तेव्हा त्याचे डोक्यात आता काय करावं हेच विचार चालले होते. नेहमीप्रमाणे राजाराम पंतांनी आजही त्याचकडून भेळ घेतली. त्यांच्या गप्पा चालल्या होत्या. राजाराम पंतांनी एक अधेली त्याच्या अंगावर भिरकावली व पुन्हा पाकिट खिशात ठेवलं. पण त्यावेळी खंडूचं लक्ष अधेलीकडे नव्हतं. राजाराम पंत पाकिट काढत असताना त्यांच्या खिशातील एक सोन्याचं चकचकीत घड्याळ वाळूवर पडलं होतं. त्याने त्याचं लक्ष वेधून घेतलं. एक क्षणभरच. लगेच खंडू भानावर आला. त्याच्या जवळच पडलेली अधेली त्यानं उचलली व भेळीची पाटी घेऊन तो उठला. यानंतर राजाराम पंत चौपाटीवरून जाईपर्यंत तो त्यांच्या आसपासच घुटमळत होता. त्या घड्याळावर त्याची पाळत होती. राजाराम पंत व त्यांची मित्रमंडळी सुद्धा गेली तेव्हा त्यानं ते घड्याळ उचललं. तसं करताना थोडा वेळ त्याचं मन बावरलं, पण लगेच त्याला भाडं नाही दिलं तर सामान जप्त करीन अशी भैयाच्या धमकीची आठवण झाली. वाण्याच्या हेलपाट्याचं स्मरण झालं आणि त्यानं झटकन घड्याळ सदऱ्याच्या खिशात घातलं व तो घराकडे निघाला. इकडे राजाराम पंतांना त्या दिवशी काही घड्याळाची आठवण झाली नाही. रात्री एक चांगला सिनेमा शो होता, त्यास त्यांना जायचं होतं व त्याकरता लवकर जेवणखाण उरकणं अवश्य होतं. या गडबडीत त्यांना घड्याळाचं अजिबात विस्मरण झालं. दुसऱ्या दिवशी सकाळी घड्याळास किल्ली देण्यासाठी त्यांनी कोटाचे खिसे चाचपले तेव्हा घड्याळ गेल्याचं त्यास उमगलं व ते त्यांनी आपल्या पत्नीला सांगितलं. मग तपास करा की, त्यांची पत्नी म्हणाली. अगं ते माझं नव्हतंच मुळी, मी तुझी आपली थट्टा केली. मला ते मिळाल्याची हकीकत मोठी गमतीची आहे. सुमारे महिन्यापूर्वी मी चौपाटीवर एकटा फिरावयास म्हणून गेलो व एका बाकावर बसलो होतो. जरा वेळानं एक गुजराती म्हातारासा इसम शेजारीच येऊन बसला. त्यानं वेळ पाहण्यासाठी म्हणून खिशातलं घड्याळ काढलं. इतक्यात एक वर्तमानपत्र विकणारा पोऱ्या आला. त्यानं घड्याळ बाकावर ठेवलं व वर्तमानपत्र विकत घेतलं. मी पाहिलं, मुंबईचे धनाढ्य व्यापारी म्हणून पहिल्याच पानावर त्याचा फोटो असून मुलाखत छापली होती. स्वारी घाईघाईनं उठून आनंदभरात वर्तमानपत्रातील मजकूर वाचित मोटारीकडे रवाना झाली. घड्याळ बाकावरच होतं, ते मी घेतलं. त्याच्या आत त्या व्यापाऱ्याचं झुंबर शेठ म्हणून नावही होतं. नंतर त्या झुंबर शेठनं जो घड्याळ आणून देईल त्यास पंचवीस रुपये रोख बक्षीस देऊ केले असल्याबद्दल वर्तमानपत्रात जाहिरात दिली. चांगली दोन चार दिवस जाहिरात येत होती ती. पण मी पंचवीस रुपयाकरता इतकं भारी किमतीचं व सुबक घड्याळ का सोडीन? शिवाय एवढा सचोटीचा मामला दाखवायला सवड आहे कोणाला?
म्हणून घड्याळ मिळालं तेव्हा विशेष आनंदही वाटला नाही व आता गेलं त्याबद्दल हळहळही करत नाही, असं म्हणून राजाराम पंतांनी पत्नीची काळजी मिटवली. खंडूनं पुष्कळ विचार केला. त्याचं एक मन म्हणे, प्रामाणिकपणाने राजाराम पंतांना घड्याळ नेऊन देण्यातच खरा मोठेपणा आहे. पण लगेच दुसरं मन त्याला सांगे, राजाराम पंतांना काय कमी आहे, त्यांच्या खिसगंटीतही नसेल ही गोष्ट. सध्या तू नडलायस, जिथं मानानं पाच वर्ष काढलीस तिथं बेअब्रू होण्याची तुला पाळी आली आहे. देवानं सोन्याचा घास दिलाय, का सोडतोस? खंडूनं घड्याळ उलटं सुलटं करून पाहिलं. त्यास अक्षर ओळख नव्हतीच. त्यानं त्याची एक तबकडी अंदाजानं काढली. काही अक्षरं लिहिलेली त्यास आढळली, पण ती वाचता येईनात. पुन्हा त्यानं घाईघाईनं तबकडी लावली. त्याला वाटलं याच्याशी जास्त खटपट केली तर हे बिघडेल म्हणून. पुन्हा त्यानं ते सदऱ्याच्या खिशात घातलं. त्याचा काहीतरी विचार झाल्यासारखा दिसला. त्यानं डोक्यावर टोपी ठेवली. खोलीचं दार लावून तो चाळीबाहेर पडला. चाळीच्या दरवाजापाशी भैयानं हटकून त्याला म्हटलं, खंडू, उद्याचा वायदा ध्यानात आहे ना? त्याच तरतुदीत आहे. एवढंच खंडूनं जाता जाता तुटक उत्तर दिलं. खंडू झपझप चालत एका मोठ्या घड्याळाच्या दुकानात शिरला. आतील नोकरास त्याने मालकाची गाठ घालून देण्यास सांगितलं. मालक आले. त्यांनी घड्याळाची किंमत दोनशे रुपये केली. खंडूला अपरिमित आनंद वाटला. पण मालकांनी घड्याळाची तबकडी उकलून जेव्हा आतील झुंबरशेठ हे नाव वाचलं तेव्हा त्यांचा चेहरा संशयाने व्याप्त दिसला. त्यांच्या डोक्यात एक कल्पना आली व तिच्या अनुरोधाने त्यांनी प्रश्न सुरू केले. तुझं नाव काय? खंडू. तू काय करतोस? दुसरा प्रश्न. चौपाटीवर भेळ विकतो. असं होय. मालकांनी गड्याला टेबलावरची वर्तमानपत्राची फाईल आणण्यास सांगितली. त्यातील झुंबर शेठची घड्याळाबद्दल पंचवीस रुपये बक्षीस मिळण्याबद्दलची जाहिरात मालक वाचत होते व त्यात दिलेल्या खाणाखुणा पडताळून ते पाहू लागले. नंतर मालक टेलिफोनवर गेले. झुंबर शेठना त्यांनी बोलावणं केलं व घड्याळ सापडल्याबद्दलची हकीकतही इंग्रजीमध्ये सांगितली. खंडू ताटकळत उभा होता. एकदा मालकांना त्यानं पैसे देण्याबद्दल सुचवलंही, पण मालकांनी त्यास जरा वेळ थांबण्याबद्दल सांगितलं. झुंबर शेठ मोटारीतून आले. त्यांनी आपलं घड्याळ ओळखलं व खंडूला खूप दम भरला. आणखी तासभरानं खंडू गिरफ्तार झाला. दोन तीन दिवस खटला चालून खंडूला तीन महिने सक्त मजुरीची शिक्षा झाली. वर्तमानपत्रांना खाद्य मिळालं. घड्याळाच्या चोरीची बातमी चटकदार पद्धतीनं छापली गेली. आवडीनं घरोघरी ती वाचली गेली. राजाराम पंतांनीही ती वाचली व ते बायकोला म्हणाले, याच खंडूपासून आम्ही रोज भेळ घेत होतो चौपाटीवर. इतका हलकट असेल अशी माझी कल्पना नव्हती. बरं झालं दुसऱ्याचंच घड्याळ होतं ते, आपल्या जवळचं काही चोरलं नाही त्यानं. बाकी घड्याळाची एकंदर मौजच झाली हा. माझ्याजवळ होतं तोपर्यंत महिनाभर तुला सुद्धा ते कुठून आलं याबद्दल थांग पत्ता नव्हता. पण खंडूजवळ गेल्यावर चार तासात घड्याळ आपल्या मालकाकडे रवाना झालं व खंडू तुरुंगाच्या कोठडीत गेला. आहे की नाही मजा? राजाराम पंत अगदी मनापासून हसत होते. खंडू तीन महिन्यांची शिक्षा भोगून आला. आपल्या खोलीतील सामानाची भैयानं व वाण्यानं केव्हाच विल्हेवाट लावली असेल याची त्यास जाणीव होती. खंडू भिकारी झाला होता. काहीतरी उद्योग करून तोंडात दोन घास घालणं त्याला आवश्यक होतं. अजूनही आपला भेळेचा धंदा चालेल असं त्याला वाटलं. राजाराम पंतांसमोर जाण्यास त्याला संकोच वाटत नव्हता. त्यांचं ते घड्याळ नाही अशी त्याची खात्री होती. त्यांचा आपला लोभ तुटू नये म्हणून त्यानं राजाराम पंतांच्या नावाचा कोर्टात उच्चारही केला नाही आणि आता त्यांचपासून धंदा चालवण्यास रुपया उसना मागण्याचा त्यानं विचार केला. चौपाटीवर तो कितीतरी वेळ त्यांची वाट पाहत होता. अखेरीस राजाराम पंत मित्रमंडळींच्या घोळक्यात आले. साहेब, खंडू राजाराम पंतांजवळ उभा राहून अदबीनं म्हणाला, रुपयाभर उसना देता? मला भेळ विकत घेण्याला पैसे नाहीत. चार एक दिवसात तुमची फेड करीन. ही विनंती खंडूला तीन वेळ करावी लागली तेव्हा कुठं राजाराम पंतांचं त्याच्याकडे लक्ष गेलं. शेवटी त्यांच्यापैकी एका मित्रानं हा पहा घड्याळ चोर असं म्हटलं. कशाला? तिरस्कारानं खंडूकडे पाहत राजाराम पंत म्हणाले, म्हणे भेळ विकणार. चोऱ्या करून पैसे मिळव की, तो तर फार किफायतशीर धंदा आहे तुला. साहेब, चल चालता हो इथून. झुंबर शेठच्या घड्याळाची चोरी करून स्वतःच्या आयुष्यास लांछन लावून घेतलंस ते आम्हाला माहिती नाही असं समजतोस तू? रस्ता पकड. झुंबर शेठच्या घड्याळाचा चोर कोण? खंडू आता जागृत झाला. राजाराम पंतांच्या एक एक मर्मभेदक शब्दानं त्याच्या अंतःकरणाची आग सारखी वाढत होती. मी चोर तसे तुम्ही चोर. मी ते घड्याळ तुमच्यापासून चोरलं, तुम्ही ते झुंबर शेठपासून चोरलत. मलाच तेवढा तुम्ही हलकट ठरवू नका. तुमची माझी पायरी एकच. खंड्या! राजाराम पंत ताडकन उठून ओरडले, एक शब्द जास्त उच्चारशील तर जीता कलम करीन. माझी बेअब्रू केल्याबद्दल फिर्याद ठोकीन, हे साक्षीदार आहेतच. तुला तुरुंगात पाठवीन, देशोधडीला लावीन. असं म्हणून त्यांनी खंडूला जोरानं बुटाची लाथ मारली. खंडू कोलमडून पडला. तो मुकाट्यानं उठला. त्यानं उलट शब्द केला नाही. राजाराम पंत व त्यांचे मित्रगण त्याच्याकडे पाहून फिदीफिदी हसत होते. जाताना खंडू राजाराम पंतांस उद्देशून एवढंच बोलला, तुम्ही श्रीमंत बोलाल तो प्रत्येक शब्द खरा होऊ शकेल, कारण तुम्ही द्रव्यवान आहात. पण माझ्या आयुष्यात कायमचं लांछन लागलंय, ते आता नाहीसं होणार नाही. तुमच्यासारख्या धनिकाशी झुंजण्यानं ते नष्ट होण्याची आशाच नाही, कारण आम्ही गरीब. आम्हा गरिबांना या जगात लांछन पुसून टाकण्याचा एकच उपाय मृत्यू. खंडू दुसऱ्याच मिनिटाला चौपाटीच्या गर्दीतून दिसेनासा झाला.